नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दिल्लीमध्ये अपंगांना दिव्यांगांना किती पेन्शन मिळते आणि दिव्यांगांची लोकसंख्या पण कम आहे दिल्लीमध्ये आणि दिव्यांग व्यक्ती हा दिल्लीमध्ये त्यांना किती सुविधा मिळते महाराष्ट्रापेक्षा, आज आपण तेच बघणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही बघू शकता समाज कल्याण विभागातर्फे दिव्यांग व्यक्तीसाठी दिल्ली योजना ही आणि दिल्ली समाज कल्याण विभाग अपंगत्व नियुक्ती वेतन लागू करत आहे, जे राज्य आणि केंद्र सरकारच्या योगदानाचे मिश्रण आहे. विशेष गरज असल्यास व्यक्तींना निर्वाह भत्ता, आर्थिक भत्ता म्हणून ही योजना ओळखली जाते. अनुदान रुपये आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना, म्हणजे पंचवीसशे रुपये दिल्लीमध्ये अनुदान योजना आहे आणि हे केंद्र आणि राज्य शासन मिळून दिव्यांगासाठी पंचवीसशे रुपये महिना तिथे आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की दिल्लीमध्ये म्हणजे लोकसंख्या आहे तीन करोड अडतीस लाख लोकसंख्या दिल्लीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघू शकता तेरा करोड सोळा लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून दिल्लीमध्ये अपंग व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती पण कम असणार आणि महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. म्हणून दिल्लीमध्ये पंचवीसशे रुपये लोकांसाठी सुविधा आहे. दिल्लीमध्ये जे दिल्लीमध्ये लोक राहतात त्यांच्यासाठी काय काय आपल्याला डॉक्युमेंट लागणार, त्या दिव्यांग व्यक्तींना तिथं बघू शकता आपण किती सुविधा आहे. आता अपंग व्यक्ती हा साठ वयापेक्षा कमी असावा अपंग व्यक्ती आणि त्याचे वार्षिक उत्पन्न पंच्याहत्तर हजार असावे. तसे महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार आहे, तर इथे दिल्लीमध्ये पंच्याहत्तर हजार आहे. तो दिल्लीचा रहिवासी असावा. दिल्लीचा रहिवासी नसेल तर पाच वर्ष तरी त्यांनी किमान कमीत कमी पाच वर्ष दिल्लीमध्ये राहून त्याचं रहिवासी प्रमाणपत्र बनते. त्याच्याकडे सरकारी वैद्यकीय मेडिकलचा दाखला म्हणजे U D I D card असणं गरजेचं आहे. आणि त्यांचा राहण्याचा पुरावा म्हणजे दिल्लीमध्ये जे राहत असेल त्यांचे कोणता पण एक आपण रेशन कार्ड, मतदान मतदान कार्ड, पासपोर्ट, खूप सारे डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत, ते कोणचे पण एक लावू शकतात. आणि त्यांचा अर्जदारामध्ये दिलेल्या कौटुंबिक उत्पन्नाचं स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे त्यांना आणि तो पाच वर्षाचा दिल्लीचा रहिवासी असल्याचा पुरावा द्यायचा आहे त्यांना, कोणता पण एक पुरावा. आणि त्यांची एक खूप सुंदर अशी योजना आहे, तुम्ही बघू शकता. त्यांच्या खात्यावर त्यांनी फॉर्म भरल्यापासून त्यांच्या जेव्हा तो फॉर्म सबमिट करेन तेव्हा त्यांच्या पंचेचाळीस दिवसाच्या आत त्यांचा पगार त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार. ह्या दिल्ली शासनाचा खूप महत्त्वाचा आणि चांगला निर्णय आहे. असं महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे, कारण की दिव्यांगांचा पगार कोणत्या महिन्यामध्ये येतो, कोणत्या महिन्यामध्ये नाही येत, असं महाराष्ट्रामध्ये पण झालं पाहिजे. दिव्यांगांचा पगार जसा सरकारी अधिकाऱ्याचा पगार त्यांच्या एक तारखेलाच होतो, तसा पण दिव्यांगांचा पगार एक तारखेलाच व्हावं, असं हे खूप चांगले उदाहरण आहे. आणि हे पण बघू शकता तुम्ही, तिथचा जर एखादा दिव्यांग असेल आणि तो साठच्या वर असेल, तो ॲटोमॅटिक वृद्धावस्थामध्ये त्यांचं हस्ताक्षर केले जाते आणि त्यांना त्याचा लाभ मिळतो. त्यांची अर्ज करण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. त्यांच्या जिल्हा समाज कल्याणमध्ये जावे लागते, फॉर्म भरावा लागते, तिथं फॉर्म घ्यायला फॉर्म घ्यायचा आणि तिथे भरून घ्यायचा. भरून घेतल्यानंतर दिल्ली समाज कल्याणमध्ये त्यांची वेबसाईट पण आहे. वेबसाईटमध्ये फॉर्म आपण भरून घ्यायचा, त्या फॉर्मची आपण प्रिंट करून प्रिंट काढून अर्जदार फॉर्मची प्रिंट काढून मिळवू शकतात आणि तो फॉर्म तिथे जमा करून द्यायचा. आणि त्यांच्या इतर अटी कोणत्या आहे, पत्त्यावर कोणताही बदल किंवा बँक तपशील जसे की बँकेद्वारे बदल, खाते क्रमांक इत्यादी कोणताही असला तर पहिलेच सांगून द्यायचा आहे. त्यांना साक्षीदार पण लागते. जसं महाराष्ट्रामध्ये आहे तशीच सु सुविधा आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये पंधराशे रुपये महिना आहे, इथे पंचवीसशे रुपये महिना आहे. आणि यांचा एक हे पण आहे, यांनी पंचेचाळीस दिवसाच्या जेव्हा ते फॉर्म भरेल तेव्हा ते पंचेचाळीस दिवसात आत यांचा दिव्यांगांचं पेमेंट करून टाकणार आहे. अशी एक खूप चांगली दिल्ली सरकारची योजना आहे. पण दिल्ली सरकार दिल्लीमध्ये पॉप्युलेशन पण म्हणजे लोकसंख्या पण कम आहे, म्हणून त्यांना तेवढा पगार देणं आर्थिक आहे. तसेच भारताची ते दिल्ली राजधानी आहे, म्हणून तिथे पण त्यांचा असर पडू शकतो, म्हणून त्यांना पंचवीसशे रुपये असेल, काही सांगता नाही येत. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता तेरा करोड लोकसंख्या आहे आणि दिल्लीमध्ये तुम्ही बघू शकता तीन करोड लोकसंख्या आहे, तीन करोड अडतीस लाख लोकसंख्या आहे. म्हणून लोकसंख्याच्या यानं पण भर पडू शकतो किंवा ते भारताची राजधानी आहे, भारताची राजधानी आहे त्याच्यामुळे पण तिथे फरक पडू शकतो. आणि एक सांगायचं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आर्थिक भारताची राजधानी मुंबई शहर येते, म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये अप अपंगांचे पेन्शन हे वाढलीच पाहिजे आणि वाढणारच आहे. समोर तुम्ही बघा, दिव्यांगांची पेन्शन ही वाढणारच आहे. तशी भारतातली आपली मुंबई हे आर्थिक राजधानी आहे, सर्वात जास्त इन्कम मुंबईमधूनच होतो भारत देशाला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.